मी प्रिया मराठे. आज मी इथे आहे, पण शरीराने नाही, माझ्या आठवणींनी, माझ्या कलाकृतींनी, माझ्या शब्दांनी. कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की माझ्याबद्दल अशी चर्चा होईल. प्रिया मराठेची शेवटची पोस्ट, प्रिया मराठ्याचं आयुष्य, प्रिया मराठ्याची शेवटची वेळ, हे सगळं ऐकताना माझं मन भरून येतं. पण आज मी माझ्या चाहत्यांशी, माझ्या प्रेक्षकांशी मनापासून बोलते आहे. माझं आयुष्य कसं होतं, काय होतं, हे मीच सांगते. हो, माझं आयुष्य छोटं होतं, पण खूप रंगीबेरंगी होतं. 1987 मध्ये माझा जन्म मुंबईत झाला. साधं मध्यमवर्गीय घर. घरात कलात्मक वातावरण नव्हतं, पण स्वप्न मात्र प्रचंड मोठी होती. लहानपणापासून अभिनय, नृत्य, रंगमंच या सगळ्यांची ओढ मला लागली होती. शाळेतले सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे माझ्यासाठी सणच व्हायचा. नाटकं, कविता, नृत्य हेच माझं जग होतं. घरच्यांना वाटायचं हा फक्त छंद आहे, पण जसजसा काळ गेला तसं त्यांना कळलं, ही माझी खरी ओढ आहे, हेच माझं आयुष्य आहे. कॉलेजमध्ये असतानाच मी छोटे मोठे ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली. काही जाहिराती मिळाल्या, काही नाट्यस्पर्धांमध्ये बक्षीस जिंकलं. आणि मग एक दिवस माझ्या आयुष्यात पहिली मोठी संधी आली. मराठी मालिकेतली छोटी भूमिका. पहिल्यांदा कॅमेरासमोर उभी राहिले तेव्हा अंग शहारलं होतं, हात पाय थरथरत होते. भूमिका लहान होती, पण माझ्यासाठी ती स्वप्नासारखी होती. सेटवर दिवे लागले, दिग्दर्शक म्हणाले ॲक्शन, आणि मला जाणवलं, हा कॅमेरा हाच माझा श्वास आहे. हळूहळू मालिकांमधल्या माझ्या भूमिका वाढू लागल्या. प्रेक्षकांच्या घराघरात माझं नाव पोहोचू लागलं. मराठी मालिकांमधून लोकप्रियता मिळवली आणि मग हिंदी मालिकांचे दरवाजे उघडले. माझ्या आयुष्यातील मोठा टप्पा म्हणजे पवित्र रिश्ता. त्यात मी वर्षा ही भूमिका साकारली, अंकिता लोखंडेची बहीण. सुरुवातीला छोटं पात्र होतं, पण प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं की ती भूमिका घराघरात पोहोचली. त्यामुळे माझा आत्मविश्वास दुप्पट झाला आणि माझ्या स्वप्नांना नवे पंख फुटले. आजही लोक मला वर्षा म्हणून आठवतात आणि तेच माझ्यासाठी सर्वात मोठं यश आहे. त्या मालिकेमुळे मला लोकप्रियता मिळाली, नवे प्रोजेक्ट मिळाले. मराठी चित्रपट, हिंदी टीव्ही अशा अनेक मंचांवर माझा प्रवास विस्तारला. भुलभुलैया, बडे अच्छे लगते हे यांसारख्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी मिळाली. पण मी कितीही काम केलं, कितीही नाव कमावलं, तरी माझ्यासाठी सगळ्यात प्रिय होतं ते माझ्या प्रेक्षकांशी जुळलेलं नातं. कारण मी एका साध्या घरातील मुलगी होते आणि फक्त मेहनत, जिद्द आणि स्वप्नांवर विश्वास ठेवून इथपर्यंत पोहोचले. लोक म्हणतात कीर्ती आणि प्रसिद्धी मिळवणं कठीण आहे, पण ती टिकवणं त्याहूनही कठीण.
मी मात्र नेहमी प्रयत्न केला सत्य राहण्याचा, साधेपणा जपण्याचा. आणि कदाचित हाच माझ्या प्रवासाचा खरा ठेवा आहे. माझ्या व्यावसायिक प्रवासासोबतच माझं वैयक्तिक आयुष्यही खूप सुंदर रंगांनी रंगलेलं होतं. कलाकार असूनही मी मनाने खूपच घरगुती होते. मला नेहमीच साधं, प्रेमळ आणि विश्वासू नातं हवं होतं. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा वळण आलं जेव्हा मी शंतनू मोघेला भेटले. तो स्वतः मराठी रंगभूमी आणि मालिकांमध्ये उत्तम अभिनेता आहे. अभिनयाची आवड, रंगभूमीवरचा वेळ, जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन या सगळ्यामुळे आम्ही खूप लवकर एकमेकांच्या जवळ आलो. शंतनू मला नेहमी म्हणायचा, प्रिया, तू पडद्यावर कितीही चमकलीस तरी घरी तू माझ्यासाठी तीच साधी, निरागस प्रिया आहेस. आणि खरंच आमच्या नात्यात कधीही देखावा नव्हता. लग्नानंतर माझं आयुष्य आणखी सुंदर झालं. शंतनू फक्त नवरा नव्हता, तर माझा सखा, माझा सर्वात मोठा मित्र होता. अभिनयाच्या क्षेत्रातील चढ उतारांना तोंड देताना त्याने नेहमी माझ्या पाठीशी उभं राहून मला बळ दिलं. आम्ही एकत्र प्रवास केले, रंगभूमीवर काम केलं, छोट्या छोट्या क्षणात आनंद शोधला. सोशल मीडियावर आम्ही कधी फोटो शेअर करायचो, पण त्या छायाचित्रांच्या मागे असायचं खरं, गहिरं नातं, विश्वासाचं, आधाराचं. माझी शेवटची सोशल मीडिया पोस्ट देखील याच नात्याशी जोडलेली होती. कारण माझ्या प्रवासाचा शेवट झाला असला तरी आमच्या प्रेमाचा प्रवास कधीच थांबणार नाही. जयपूरच्या अमेर किल्ल्यात शंतनूसोबतचा फोटो मी शेअर केला होता. तो फोटो फक्त आठवणीसाठी टाकला होता, पण आता तोच माझ्या आयुष्याची शेवटची खूण ठरला. आज लोक म्हणतात, प्रिया मराठ्याची शेवटची पोस्ट पाहून डोळ्यात पाणी आलं. खरं सांगायचं तर माझं खरं जगणं म्हणजे माझ्या शंतनूसोबतचे ते क्षण, आणि तेच क्षण मी माझ्या चाहत्यांशी वाटले होते. प्रेक्षकांनी मला नेहमी पडद्यावर हसताना, आनंद देताना पाहिलं, पण पडद्यामागे माझं आयुष्य एका वेगळ्याच लढाईतून जात होतं. एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं, प्रिया, तुला कॅन्सर आहे. तो क्षण माझ्यासाठी जणू सगळं थांबल्यासारखा होता. काही क्षण विश्वासच बसला नाही. मी अजून तरुण होते, अजून कितीतरी स्वप्न बाकी होती, पण नियतीने मला हा कठीण संघर्ष दिला. सुरुवातीला मी आणि शंतनू दोघंही खूप हादरलो, पण त्याने माझा हात घट धरून सांगितलं, आपण हा आजार हरवू. हाच विश्वास माझं सर्वात मोठं बळ होतं. किमोथेरपी, हॉस्पिटलचे रात्रंदिवस, वेदना, अशक्तपणा, केस गळणं या सगळ्यातून मी गेले. शरीर कमजोर झालं, पण मन मात्र हार मानायला तयार नव्हतं. प्रत्येक वेळी हॉस्पिटलमध्ये जाताना मी स्वतःला म्हणायचे, मी अभिनेत्री आहे, माझं आयुष्यही एक रंगमंच आहे आणि या रंगमंचावर मला ही भूमिका निभवायची आहे, एका लढवय्या स्त्रीची.
कधी कधी वेदनेने डोळ्यात पाणी यायचं, रात्री झोप लागत नसे. पण दुसऱ्या दिवशी चाहत्यांनी पाठवलेले मेसेज वाचले की मन पुन्हा मजबूत व्हायचं. असं वाटायचं, मी एकटी नाही, माझ्यासोबत हजारो हृदय प्रार्थना करत आहेत. कित्येक लोकांनी माझ्यासाठी देवळात दिवे लावले, हात जोडले. त्या प्रेमामुळेच मला जगायची ताकद मिळाली. तरीही हळूहळू शरीर साथ सोडू लागलं. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला, चालणं कठीण झालं. डॉक्टरांना समजलं होतं शेवट जवळ आलाय, पण मी मात्र मनाने शेवटच्या क्षणापर्यंत जगत राहिले. 31 ऑगस्ट 2025च्या पहाटे माझा प्रवास थांबला. मी डोळे मिटले, पण मनात फक्त एकच विचार होता, मी खूप प्रेम मिळवून जाते आहे, हेच माझं खरं यश आहे. आज लोक माझ्या शेवटच्या पोस्टबद्दल बोलतात, माझ्या आजाराबद्दल बोलतात, पण खरं सांगते, माझ्यासाठी जीवन म्हणजे फक्त प्रेम, कुटुंब आणि प्रेक्षकांचं नातं. तेच मी सोबत घेऊन गेली. माझं शरीर गेलं, पण माझ्या जाण्यानंतर जग थांबलं नाही. उलट माझ्या बातमीने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझा भाऊसारखा असलेला अभिनेता सुबोध भावे रडत म्हणाला, माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. त्याचा तो आवाज ऐकून माझं मनही भरून आलं. पवित्र रिश्तामधील माझे सहकलाकार उषा उषा नाडकर्णी, अनुराग शर्मा, अंकिता लोखंडे सगळ्यांनी मला आठवत भावनिक पोस्ट लिहिल्या. काहींनी तर लिहिलं, पहिल्यांदा सुशांत गेला आणि आता प्रिया, ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. माझे फोटो, मालिकांचे क्लिप्स, माझं हसणं, हे सगळं लोकांनी सोशल मीडियावर शेअर केलं. प्रिया, तुझं हास्य कायम लक्षात राहील, असं हजारो चाहत्यांनी लिहिलं. किती लोक मंदिरात गेले, दिवे लावले, माझ्यासाठी प्रार्थना केली. माझ्या निधनाची बातमी कळताच मुंबईपासून पुण्यापर्यंत आणि अगदी महाराष्ट्राबाहेरही शोककळा पसरली. माझा पती शंतनू, त्याच्या डोळ्यांतील रिकामेपण शब्दांत सांगता येणार नाही. पण मला माहीत आहे, तो माझ्या आयुष्याचं स्वप्न पुढे नेईल आणि माझ्या आठवणींना जिवंत ठेवेल. आजही लोक माझ्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टकडे पुन्हा पुन्हा पाहतात. त्या फोटोमध्ये मी हसते, डोळ्यांत प्रेम आहे. कदाचित नियतीने आधीच सांगितलं होतं, हीच तुझी शेवटची आठवण. आज जेव्हा लोक माझ्या निधनाबद्दल बोलतात, तेव्हा मला जाणवतं, माझं आयुष्य छोटं होतं, पण व्यर्थ नव्हतं. मी प्रेम दिलं, प्रेम मिळवलं, प्रेक्षकांच्या मनात घर केलं. आणि म्हणूनच माझ्या जाण्यानंतरही मी इथेच आहे, प्रत्येकाच्या आठवणीत, प्रत्येकाच्या मनात. हो, माझा प्रवास इथे संपला, पण माझ्या कथा, माझं हास्य, माझं काम, हे सगळं अजूनही जिवंत आहे. आयुष्य खरंच खूप छोटं असतं, कधी कुणाचं किती टिकणार हे कुणालाच ठाऊक नसतं. पण ते जगायचं कसं हे मात्र आपल्या हातात असतं. मी आयुष्यभर एकच गोष्ट शिकले, लोकांचं मन जिंकलं की आपण खरंच अमर होतो.
पैसा, प्रसिद्धी, पुरस्कार हे सगळं मागे राहतं, पण आपण दिलेलं प्रेम, आपण पेरलेलं हसू हे मात्र कायम टिकून राहतं. आज मी इथे नाही, पण माझ्या प्रेक्षकांना एकच सांगते, स्वप्न बघा, मेहनत करा, पण आपल्या कुटुंबाला, आपल्या नात्यांना वेळ द्या. कारण शेवटच्या क्षणी काम, करार, शो यांची आठवण राहत नाही, आठवण राहते ती आपल्या प्रियजनांच्या हसऱ्या चेहऱ्यांची. माझा पती शंतनू, माझे आई बाबा, माझे मित्र आणि तुम्ही सगळे चाहते, हेच माझं खरं बळ होतं. हो, माझं आयुष्य छोटं झालं, पण या नात्यांमुळे ते परिपूर्ण झालं. माझी शेवटची इच्छा एवढीच आहे की लोक मला रडून नाही तर हसत आठवावं. माझ्या अभिनयातील एखादं दृश्य पाहून तुमच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य यावं. आणि अजून एक, तुम्ही जेव्हा कुठे एखाद्या कॅन्सरशी झुंजणाऱ्या व्यक्तीला पाहाल तेव्हा त्याला आधार द्या. कदाचित तुमच्या एका शब्दाने, एका स्मिताने त्याला जगण्याची नवी ताकद मिळेल. आज मी प्रिया मराठे माझ्या प्रेक्षकांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या कुटुंबाला एक शेवटचा नमस्कार करते. तुमचं दिलेलं प्रेम, तुमचं हसू आणि तुमचा आधार हेच माझ्यासोबत कायम राहील. आठवा मला हसतमुख, जिद्दी आणि तुमचीच प्रिया म्हणून. आणि माझ्यासाठी प्रार्थना करायची असेल तर फक्त एवढीच करा, मी दिलेलं प्रेम जगभर पसरत राहो. धन्यवाद.